देवेंद्र फडणवीस हे अशा काही राजकीय नेत्यांमध्ये मोडतात जे की कोणत्याही कॉन्ट्रोव्हर्सीजमध्ये नसतात, ज्यांचा भूतकाळ आणि वर्तमान अगदी क्लीन असतो. त्यांच्या कार्यपद्धतीवर टीका होऊ शकते, पण त्यांच्या व्यक्तिमत्वावर टीका करता येत नाही. असं असलं तरी सुद्धा जे एक नवीन प्रकरण बाहेर येत आहे त्यात मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती सर्वसामान्य माणसाच्या मनात असलेला आदर हा कमी होऊ शकतो असं बोललं जात आहे. नेमकं काय हे प्रकरण, कोणते आहेत 100 कोटी आणि त्याच्याशी देवेंद्र फडणवीस यांचा काय नेमका संबंध, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अदिती आणि जर तुम्ही अजूनही Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. आता महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर 100 कोटी वसुलीचा आरोप लावण्यात आला होता. त्यानंतर त्यांना पदाचा राजीनामाही द्यावा लागला. तर तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांना क्लीन चिटही देण्यात आली. अर्थात यावरून राजकारणात ज्या घडामोडी झाल्या त्या आपण जाणून घेणारच आहोत. त्याच संदर्भात अनेक तर्कवितर्क विणले जात होते. हे प्रकरण कदाचित अनेकांच्या ध्यानातही नसेल, पण या संदर्भात माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. कारण त्यांनी केलेला गौप्यस्फोट राजकीय समीकरणे बदलू शकतो असं बोलला जात आहे. त्यांच्या या गौप्यस्फोटामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मात्र अडचणी वाढण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा आहे. कोणतेही पुरावे नसताना आपल्याला खोट्या आरोपाखाली 14 महिने जेलमध्ये ठेवण्यात आलं. जो 100 कोटींचा आरोप करण्यात आला त्यामागे देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांनी परमवीर सिंग यांना हा आरोप करायला सांगितला होता असा दावा देशमुख यांनी केलाय. विशेष म्हणजे त्यांनी एका चिठ्ठीचा उल्लेख केलाय. देशमुख यांनी सांगितल्यानुसार 100 कोटींचा आरोप केल्यानंतर फडणवीसांनी काही माणसं देशमुख यांच्याकडे पाठवली. त्यांच्याकडे एक पाकिट होतं, त्यात एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिलेला मजकूर हा धक्कादायक होता आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस अडचणीत येऊ शकतात असं बोललं जात आहे. त्या पत्रात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर 100 कोटी वसुलीचा आरोप लावा, तसं जर केलं तर ईडी, सीबीआय तुमच्या मागे लागणार नाही असं लिहिलेलं होतं, असा दावा देशमुख यांनी केलाय. सोबतच फडणवीसांनी पाठवलेले पत्रातले मुद्दे आणि पेन ड्राईव्ह आपल्याकडे असल्याचं देखील देशमुख सांगत आहेत. पण नेमकं काय 100 कोटीचं हे प्रकरण ते बघूया. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना anil deshmukh हे गृहमंत्री होते. त्याचवेळी तत्कालीन मुंबई पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये त्यांनी anil deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केले असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे मुंबईतले पब, हॉटेल आणि बारमधून दर महिन्याला 100 कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश देण्यात आले होते, असा आरोप सिंग यांनी या पत्रातून केला होता. त्यानंतर हे पत्र व्हायरल झालं. त्यानंतर यामुळे anil deshmukh यांना राजीनामा देखील द्यावा लागला होता.
त्यानंतर परमवीर सिंग देखील काही काळासाठी गायब झाले होते अशी चर्चा आहे. आता या सगळ्या गोष्टी जर खऱ्या असतील आणि त्याचे पुरावे Anil Deshmukh यांनी जर बाहेर काढले तर नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणावर त्याचा मोठा प्रभाव पडू शकतो असं दिसतंय. आता देवेंद्र फडणवीस यांनी खरंच असं काही केलं असेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.